हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज बघा, हे पुदिना आहे बरं का, माझ्या गार्डनमध्ये आलेलं आहे. हे ओव्याचे पान आहे, जाड असते आणि ह्याच्यामध्ये पाणी असते. हे खोबरं आहे, हे लसूण आहे, हे कांदा आहे. आता ह्याच्यामध्ये जिरा मीठ टाकायचं, हे पानं बारीक करायचे, हे पाने बारीक करायचे आणि मिक्सरमधून ह्याची चटणी करून घ्यायची. खूप टेस्टी असते आणि पोटाला पाचक चटणी असते बरं का. सगळंच खाल्ल्याला पचतंय, दगडासारखं पोट करतं हे आपलं. म्हणून ही चटणी रोज एक चमचा खायची बरं. आता मी हे मिक्सरमधून काढते, ह्याच्यात जिरे मीठ टाकते, जिरे मीठ हिरवी मिरची. आता हे बघा, ह्याप्रमाणे चटणी तयार झाली. ह्याच्यात पाणी टाकलं नाही, काही नाही बरं का, त्याच्या अंगचंच पाणी असते. ही चटणी तयार झाली. आता ही चटणी सर्व करायला तयार आहे. तुम्हाला द्यायची असली तर वरून फोडणी देऊ शकता हिंग टाकून तुम्ही, हिंग जिरे मोहरी तेल टाकून, पण मी दिलेली नाही, मी साधीच केलेली आहे. माझी जर ही ओव्याच्या पानाची आणि पुदिन्याच्या पानाची चटणी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही चटणी कशी वाटली. धन्यवाद.